नगरपंचायतसाठी आज काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वाखाली नामनिर्देशन दाखल करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेस नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य समद खान आहेत. सेठ, काय सांगाल, आज काँग्रेसचे नामनिर्देशन दाखल?
सर्वप्रथम मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे नेते माजी आमदार माधवरावजी पाटील जवळगावकर यांचा मी इथं अभिनंदन करतो की त्यांची जे मागच्या 5 वर्षापासून, 10 वर्षापासून जे हिमायतनगरला त्यांचं जे मतदारावर वर्चस्व आहे, त्यांच्यामुळे आज तुम्हाला माहीत झालं असेल की आज जे आपली जे छोटीशी मिरवणूक होती ते आज कमानीपासून तर तहसीलपर्यंत लोकांची भीड त्याच्या मागं आहे. जनमताचा नेता हा आपल्या मतदारसंघात आहे. नांदेड जिल्ह्यातील एकमेव घराणा जवळगावकर घराणा, याच्यावर मतदाराचा पूर्ण विश्वास आहे. म्हणून या हिमायतनगरला मी तुम्हाला विशेष म्हणून सांगेल की या हिमायतनगरला काँग्रेस पक्षाचा झेंडा प्रसिद्ध सिद्ध होईल आणि काँग्रेस पक्षाचा माणूस आमचा सर्व 17 जागा आणि अध्यक्षासहित सगळे निवडून येतील.
गेल्या वेळी आपल्या काँग्रेससोबत माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब होते. यावेळी तुमचा म्हणजे मोठा नेता आपल्या जिल्ह्यातील आपल्यासोबत कोण नाही, स्वतः जवळगावकर साहेब आहेत या ठिकाणी आणि राष्ट्रवादी देखील आपल्यासोबत नाही, काय सांगा?
आमचे नेते आहे ना, आमचे नेते कुणाला सोडून गेले नाहीत. आमचे नेते माधवरावजी पाटील जवळगावकर यांना एकटा पाडण्यासाठी अशोकराव साहेब खूप मोठी हस्ती आहे, आम्ही त्यांच्या खूप खाली आहे. परवा तुम्हाला सुद्धा त्यांनी बाईट दिली हिमायतनगरला की आम्ही ज्याला मोठं केलं त्यांना आम्हाला सोडून गेले. हे तुम्ही विचारले नाही, पण मी त्यांचं उत्तर देतो. मी त्यांच्यासोबत त्यांचा पाईक होतो. मी सुद्धा जिल्हा परिषदला निवडून आल्यानंतर त्यांना सहकार्य केलेलं आहे सभागृहात सुद्धा. पण ते आम्ही त्यांना सोडले नाही. आम्ही त्यांच्या पायाखालची माती आहे, आमची इतकी ताकद कमी आहे. आम्ही सोडून गेलेला घराणा नाही जवळगावकर. ते ते सोडून गेले असेल, आम्हाला मोठ्या नेत्याबाबत म्हणायचं नाही, पण छोटासा माणूस माधवराव पाटील जवळगावकर आहे म्हणून त्याच्या पाठीमागं राष्ट्रवादी, शिवसेना उबाठा, शिवसेना उबाठाचे नगर जे आपले नागेश पाटील आष्टीकर साहेब आहेत, ते लोकसभा संसद, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, आपले आमदार सुद्धा, हे सगळे मिळून कोंडी करायचा प्रयत्न करायलेत. पण ज्यावेळेस एखाद्या बैलगाडीमध्ये सर्व लोक बसतात ते बैलगाडी उलटून जाते. तशी परिस्थिती तुम्ही मागच्या 2005च्या ग्रामपंचायतीमध्ये मी चांदभाई अंतुले होतो त्यावेळेस सुद्धा पाहिलेली आहे आणि आज तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. जे आमच्या माधवराव पाटील जवळगावकरांचा जो जो विरोध करेल त्यांची गाडी सुद्धा अशीच उलटणार आहे. आम्ही सोडून कोणाला गेलो नाही. कोणी सोडून जाऊन आमच्या साहेबाला जर परेशान करत असेल तर आमच्या शहराची जनता साहेबाला कधीच विसरणार नाही.
हिमायतनगर शहरासाठी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेबांनी 200 कोटी रुपयाचा निधी देणार असे सांगितलं आहे. या ठिकाणी उमेदवार देखील त्यांनी तगडा उभा केलेला आहे आणि यावेळी तुमच्यासोबत राष्ट्रवादी नाही, सोबळावर लढत आहे, काय सांगाल?
स्वबळावर आम्ही लढत आहोत. आमच्यासोबत कोणीच नाही ना, कोणती राष्ट्रवादी आहे?
गेल्या निवडणुकीमध्ये होते.
गेल्या वेळेस निवडणुकीत होते आणि आमचे साहेब आमदार होते. आमचे साहेब जे काम केले 200 कोटीचं आमचे साहेब काम केले माधवराव पाटील जवळगावकर आमदार असताना, अजून 3 वर्ष त्यांचेच काम सरणार नाही. आता एक वर्ष झाला, रनिंग आमदार साहेबाला कचरा उचलता येणार झाला हिमायतनगरचा आहे. तुमच्या सत्य परिस्थिती आहे. तुम्हाला सुद्धा मी सगळ्या पत्रकाराला विनंती करेल की माधवराव पाटलाचा काळ पहा आणि आताचा सुद्धा एक वर्षाचा, जे मागच्या नोव्हेंबर पासून आज नोव्हेंबर एक वर्ष झालेला आहे, गावात साधा साधा कचरा उचलला झाला. राहिला प्रश्न तुम्ही अशोकराव चव्हाण साहेबांचा म्हणले, 200 कोटीचा निधी दिलेला, अशोकराव साहेबांचं आम्ही अभिनंदन करेल. पण अशोकराव साहेबांनी 200 कोटीचा निधी दिला असेल तर ते एखादा तरी उद्घाटनाला उपस्थित होते का? आमचा नेता
हिमायतनगर शहरामध्ये 17 आपले काँग्रेसचे उमेदवार जाहीर झाले का? काही ठिकाणी नाराजी दिसत आहे.
पक्षाचं जे बलाबल असते, आमच्या पक्षाकडे उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळे आमच्याकडे एखादा माणूस नाराज होऊ शकते, पण ते आम्ही 2 दिवसाची नाराजी आमचे नेते त्यांना ऍडजस्ट करून घेतील. एखाद्या घरामध्ये दोन भावाचं भांडण असतेच, त्याच्यामध्ये सगळ्याला सगळ्याला माय सगळ्याला बाप भेटत नाही. एखादा भाऊ मायला मागते, एखादा भाऊ बापाला मागते. घराचा हिस्सा आहे आमचा, आमच्या हिस्सामध्ये आम्ही वाटाघाटी आमची आम्ही बरोबर करून घेऊ. आमच्याजवळ आमची सत्ता आल्यानंतर त्यांना समाविष्ट करून घेऊ. आमच्या जे 5 वर्षाचा कार्यकाळ होता, मागच्या 2.5 वर्षात, त्या काळामध्ये आम्ही खूप काम केलेलं आहे. आणि आम्ही जनतेला विनंती करेल की जे माणूस काम करणार आहे माधवरावजी पाटील जवळगावकर, त्यांच्या हात बळकट करण्यासाठी हे सगळे विरोधक आज आम्हाला फक्त माधवराव पाटलाला टार्गेट करण्यासाठी इथं आज ते त्यांनी वेगळे स्वतंत्र पॅनल उभे केले. हे राष्ट्रवादीची एक जे संख्या आहे की नाही, हे मागच्या दरवाजातून एंट्रीची संख्या आहे की आमचा उमेदवार पडाव आणि माधवराव पाटलाची नामुष्की व्हावं. पण मी परमेश्वर चरणी प्रार्थना करेल की परमेश्वर चरणी सगळ्या मतदाराला सुदबुद्धी देव की या माधवराव पाटलाचं या नगरपंचायतीवर पुनश्च झेंडा सिद्ध झाल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आमच्या सगळ्या मतदाराचा
महायुती आणि राष्ट्रवादीने उमेदवार जाहीर केले नगराध्यक्ष पदाचे, आपलं अद्याप जाहीर झालेलं नाही.
आमचे नेते माधवरावजी पाटील जे निर्णय घेतील, आमचे उमेदवार जे जाहीर करायचं त्यांच्या हातात आहे. जे फॉर्म बी फॉर्म लावतील ते आमचे सगळे कार्यकर्ते तन मन धनानं ते काम करतील. बाकी नाही, शेवटच्या दिवशी जमा करतात एबी फॉर्म.
शेवटचा दिवस आहे किंवा
शेवटच्या दिवशी 3 वाजेपर्यंत टाइम आहे. अजून 3 वाजलेले नाही. कोणाचा बी फॉर्म पक्का झाला, कोणाचा नाही झाला, हे आम्हाला सुद्धा कळणार झाला. पण आम्हाला विश्वास आहे की आमचा नेता ज्याला ठरवेल आम्ही त्याच्या मागे राहील.
हे होते माजी जिल्हा परिषद सदस्य समद खान आणि त्यांच्यासोबत संवाद झालेला आहे. धन्यवाद.
झालं झालं, साहेबाची झाली, ते गावातले प्रतिनिधी.